आज काही पार्सलवाला मला झोपू देणार नाही आहे. मी झोपली होती, दोनदा झोपली. पहिले झोपली तेव्हाही पार्सल आलं जे मी तुम्हाला दाखवलं पर्स. दुसऱ्यांदा आता झोपली होती, डोळे तुम्हाला दिसतच असेल, परत एक पार्सल आलं. तर आज बहुतेक झोपायचं मुहूर्त नाही आहे माझं आणि मला झोपायचं होतं, झोप येत होती मला. ठीक आहे, हे पार्सल खोलून बघून घेते कसं आलं काय आलं. वाव, चांगला आहे हा पण ड्रेस. तर हे सगळे मी ऑफिस वेअर जे ड्रेस आहेत ते बोलवलेले आहेत आणि ते एक एक करून येत आहे. हे सगळे ड्रेसचे जे डिटेल्स आहे तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर याच्यात म्हणून मी पूर्णपणे नाही दाखवलं, कारण इथे जर मी पूर्णपणे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवून दिला तो ड्रेस तर तुम्हाला शॉर्ट्समध्ये पाहण्याचा काहीच इंटरेस्ट राहणार नाही. म्हणून मग शॉर्ट्स व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन आणि ते हे सगळे जे काही व्हिडिओ आहेत जे मीशोचे ते तुम्हाला सगळे शॉर्ट्समध्ये पाहायला भेटतील. तर <laughs> मला झोपायचं आहे यार, पण आज काय माहिती काय झालं, झोपायलाच नाही भेटत आहे. काल मी दोन वाजता झोपली तर डायरेक्ट मला असं वाटतं मी पाच साडेपाच वाजता उठली आणि मला आजही झोपायची इच्छा होत आहे, बट मला नाही झोपायचं आहे आणि झोपायचंही आहे. काय करू काही समजत नाही आहे. अजून थोडा वेळ अंग टाकते आणि मग कामाला लागते, कारण की आज व्हिडिओ काढायचे आहे, हेअरस्टाईलचे व्हिडिओ काढायचे आहेत मला भरपूर सगळे. जे मी दुसरं चॅनल बनवलेलं आहे, जे दुसरा इंस्टाग्राम I D आहे माझी, त्याच्यावर व्हिडिओ टाकायसाठी. बट खूप दिवस झालेले आहे मी त्याच्यावर व्हिडिओज नाही टाकत आहे, कारण की माझं होतच नाही आहे, खूप कामं वाढलेली आहेत. हा आता खूप जणं म्हणतील की कामं वाढलेली आहे, कामं वाढलेली आहे, तू म्हणतेस सारखं व्हिडिओमध्ये, म्हणजे कोणती कोणती कामं, तर मी तुम्हाला ते सांगते. तर सगळ्यात पहिले तर ब्रँड प्रमोशनची कामं आहेत, त्याच्यानंतर यूट्यूब, इंस्टाग्राम हे पण सगळे व्हिडिओ काढणे आणि टाकणे, तुमच्यासोबत शेअर करणे, त्याच्या व्यतिरिक्त घरची सगळी कामं, यशिकाचं, यशिका पण फोर्थमध्ये गेलेली आहे, त्याच्यामुळे तिच्याही सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून द्यावं लागतात स्कूलच्या सगळ्या. तर <laughs> ह्या सगळ्या गोष्टी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं जे सगळ्यात महत्त्वाचं मेकअप आर्टिस्टचं प्रोफेशन आहे, ते त्याचंसुद्धा त्याचेसुद्धा मला कामं सुरू असतात आणि त्याचंसुद्धा मला सर्चिंग, अभ्यास सगळ्या गोष्टी करत राहावं लागतात, म्हणून टाईम थोडा कमी भेटत आहे, बट ठीक आहे. आणि वेट लॉससुद्धा मी करणं सुरू केलेलं आहे आणि तुम्हाला थोडाफार जाणवते असेल माझ्या चेहऱ्यावर लवकर फरक जाणवतो मला मी सुरू केलं की. आणि काही जास्त म्हणजे कमी दिवस नाही झाले आहेत, आता दहा दिवस होत आहे. दहा दिवसात मला असं वाटत आहे की थोडंफार माझं वजन कमी झालेलं आहे, म्हणजे मला जाणवत आहे, थोडं हलकं हलकं वाटत आहे. आणि सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे यल साईजचे ड्रेस मी बोलवत होती, मी आताही यल साईज बोलवलेलं आहे, बट आता मला एम साईज येते <laughs> कारण की मी एक दोन ड्रेस एम साईजचे पण बोलवले होते. म्हटलं बघूया जर झाले तर ठीक, नाही झाले तर मग आपलं एल साईजच ठीक आहे. तर ते दोन ड्रेसही तुम्हाला पाहायला भेटतील. ते एम साईज मला एकदम परफेक्ट आलेली आहे, म्हणजे मी एम साईजमध्ये आलेली आहे. बट फक्त थोडंसं मला आणखी कमी करून ना एम साईजचे जे ड्रेस आहे ना ते असे हे जे ढिल्ले होतात ना तसे ढिल्ले झाले पाहिजे. एवढं ट्राय करायचं आहे वजन कमी करण्याचा, बस त्याच्या वर वजन कमी नाही करणार मी, त्याच्या खाली वजन कमी नाही करणार मी, बस तेवढंच कमी करेल. चला आता असं आहे माझं, बोलायला लागले ना जो बोलणं सुरू होते माझं, चार मिनिटाचा व्हिडिओ झाला पण इथे ठीक आहे. जर समोर व्हिडिओ मोठा होत असला तर मी समोर व्हिडिओ काढणार नाही, बट आता मी चालली झोपायला. थोड्या वेळ पहिलेच मी तुम्हाला सांगत होती की मी एल साईजमधून एम साईजमध्ये आलेली आहे, पण नवरा असा असल्यानंतर बिलकुलही वजन कमी होणं शक्य नाही आहे. तर यशिकाच्या पप्पांनी येताना माझ्यासाठी मिनी समोसे आणले आणि आलू बोंडा आणला आणि समोसे खूप टेस्टी होते, ते मिनी समोसे होते, खूप भारी होते. आणि म्हटले की चल मस्तपैकी चहा ठेव, आता आपण चहा घेऊ, कारण की संध्याकाळची वेळ झाली होती, झोपली होती मी, थोड्या वेळच झोपली होती. तर यशिकाचे पप्पा आले, मग शेवटी उठून गेली. म्हटलं जाऊ दे, आज काही झोपायचा आपला मुहूर्तच नाही आहे, जेवढं वजन कमी केलं तेवढं नक्की आज वाढणार आहे. समोसे पाहिल्यानंतर तर लक्षातच आलं. पण कधी कधी असं होतं की काही काही गोष्टी ना खायची इच्छा होतात आणि ते जर आपण खाल्लं नाही तर ते जास्त खायची इच्छा होते, म्हणून मग फुल खाऊन घेतला. आणि त्याच्यानंतर यशिकाला जेव्हा आणायला गेली तेव्हा पूर्ण बिल्डिंगला मोठा चक्कर मारला आणि जेवढं खाल्लं तेवढं कमी केलं. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.